अ, प्रचंड अशा पद्धतीचा लोकभावना संपूर्ण देशवासियांच्या एका मुक्या जनावरानं कशा पद्धतीनं संपूर्ण राष्ट्राला एकत्र केलंय, संपूर्ण राज्याला एकत्र केलंय, याचं एक मूर्तिमंत उदाहरण ह्या आमच्या असणाऱ्या महादेवीच्या निमित्तानं तयार होतंय. त्या लोकभावनेचा आदर राखत वनतारा प्रशासनसुद्धा इथंपर्यंत या ठिकाणी आलं, कोल्हापूरला आलं. सन्मान्य मठाचे, नांदणी मठाचे मठाधीश महाराजांच्या बरोबर त्यांनी समन्वयानं त्या ठिकाणी चर्चा केली आणि दोघांच्या वतीनं पॉझिटिव्ह पावलं टाकण्याच्या दृष्टिकोनातून सुरुवात झालेली आहे. निश्चितच ही न्यायालयीन बाब असल्यामुळे पेटाच्या तक्रारीवरनं हा हत्ती सुप्रीम कोर्टानं वनताराकडे सुपूर्द करण्यात आलाय. म्हणजेच काय, वनतारानं त्याची मागणी केली नव्हती, पण पेटानं सुचवलं की हा हत्ती आपण वनताराकडे सुपूर्द करा. त्यामुळं आत्ता ह्या परिस्थितीमध्ये यामध्ये हाय पॉवर कमिटी एक असते की जी हाय पॉवर कमिटीसमोर हा सगळा निर्णय होऊन सु-, सुप्रीम कोर्टामध्ये किंवा हायकोर्टामध्ये त्याची, अ, सु-, अ, सुनावणी होत असती. आणि ह्या सगळ्या प्रोसिडिंग्स किंवा ज्या रुलिंग्ज आहेत ते आता सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन सुप्रीम कोर्टानं तशा पद्धतीचा निर्णय दिला आहे. दोन आता मार्ग आहेत, एक तर रिव्ह्यू पिटिशन दाखल करणे आणि रिव्ह्यू पिटिशनमध्ये दोन्ही बाजू परत एकदा त्याच्यावर रिव्हिजन करणे. आत्ता जर बघितलं तर सुप्रीम कोर्टामध्ये पेटा अधिक मठ एवढ्याच पार्ट्या आहेत, त्यामध्ये वनतारा ही पार्टीच नाही आहे. आणि जर वनतारानं आत्ता स-, या ठिकाणी त्याच्या बाबतीतली काही भूमिका घ्यायची झाली तर तो कंटेम्प्ट ऑफ कोर्ट व्हायला नको, याचीही खबरदारी त्या ठिकाणी घ्यावी लागेल. त्यामुळं महाराजांशी त्यांचा सगळा डायलॉग त्या बाबतीतला त्या ठिकाणी झालेला आहे. आम्ही लोकप्रतिनिधी सगळ्या कुठल्याही पक्षाचे असू, सगळ्यांनी एकजीव होऊन याच्या पाठीमागं हा हत्ती आमच्या गावी परत यायला पाहिजे, हीच आमची या ठिकाणी भावना आहे. आणि त्यामुळे वनतारा प्रशासन नुसतं पॉझिटिव्ह आहे म्हणून चालणार नाही, तर त्यांनी प्रत्यक्षात तशी पद्धतीची कृती केली पाहिजे, तशा पद्धतीचे एफर्ट्स त्या ठिकाणी दिसले पाहिजेत. आणि पहिलं पाऊल त्यांनी कालचं एक प्रेस रिलीज त्याच्या बाबतीतली दिली. मला निश्चित खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर केंद्र शासनामध्ये असणारे सर्व प्रतिनिधी मंडळ या विषयाला अतिशय पॉझिटिव्हली घेतील आणि एका या ठिकाणी मुक्या जनावराची ज्या पद्धतीनं या ठिकाणी सर्व लोकभावना त्याच्या पाठीशी जो-, जोडलेली आहे त्या महादेवीला परत आणण्याचा हा जो या ठिकाणी लढा उभा राहिला आहे त्याला या ठिकाणी यश येईल आणि हत्ती परत एकदा नांदणी गावामध्ये परत येईल असा मला या ठिकाणी विश्वास आहे.
नक्कीच अ, तुम्ही म्हणताय की एकजुटीनं हा लढा देणं गरजेचं आहे. आज कोल्हापूरमधून पदयात्रा होत आहे. या पदयात्रेमध्ये मात्र अ, महाराष्ट्राचे कोणतेही नेते दिसत नाही. एकंदरीत महादेवीसाठी हा लढा चालू आहे आणि त्यासाठीच पदयात्रा काढली.
महादेवीचा लढा आहे आणि परवा जर आपण पाहिला असेल तर महाराजांच्या समोर सर्व पक्षीय नेते एकत्रपणे त्यांनी या ठिकाणी कटिबद्ध या कामासाठी राहिलेले आहे. आता कुणी, अ, पत्रक तयार करतं, पत्र गोळा करतं, कुणी पदयात्रा काढतं, कुणी संसदीय लोकशाहीमध्ये आम्ही संसदेमध्ये मांडतो, आम्ही वनताराशी चर्चा करून थेट वनताराला इथपर्यंत आणायचा प्रयत्न, प्रत्येकजण आपापल्या परीनं काही ना काहीतरी प्रयत्न करतो आणि प्रत्येकाचा वाटा त्यामध्ये योगदान या ठिकाणी असलंच पाहिजे. यामध्ये आम्ही कुणीही राजकारण पाहत नाही.
हत्ती घरी येणं, परत येणं, नांदणी गावी परत येणं याच्यासाठीचा हा लढा आहे. त्याच्यामुळे मार्ग वेगवेगळे असतील पण आमचं उद्दिष्ट एक आहे. निश्चितच आमच्या सगळ्यांच्या समन्वयानं उद्याच्या काळामध्ये ज्यावेळी वनतारा अधिक पेटा आणि महाराज यांच्यामध्ये या ठिकाणी काय डायलॉग होतो का आणि सुप्रीम कोर्टाच्या डिरेक्शन्समध्ये एखादी कोर्ट ऑर्डर असेल तर त्या कोर्टाच्या ऑर्डरमध्ये चौकटीमध्ये राहूनच आपल्याला काम करावं लागतं. त्यामुळे त्या चौकटीला न बाधित करता मार्ग मध्यमार्ग कसा काढायचा याच्या बाबतीत प्रशासनाबरोबर त्यांची चर्चा त्या ठिकाणी सुरू आहे. निश्चितच दोन्ही बाजूचे वकील रिव्ह्यूसाठी असेल किंवा मग हाय पॉवर कमिटीसमोर या ठिकाणी मागणी करण्यासाठी असेल. आता एक पर्याय कालच्या बोलण्यात समोर आलाय की हाय पॉवर कमिटीनं परत तो हत्ती परत देण्यासाठी शिफारस करावी. एकदा हायकोर्टात सुप्रीम कोर्टात निर्णय झाल्यानंतर त्याच्यावर कशा पद्धतीनं काम करता येईल ही पाहणं गरजेचं आहे. त्यामुळं आता ह्या सगळ्या शक्यता तपासण्याचं काम दोन्ही बाजूच्या वकील मंडळींच्याकडनं त्या ठिकाणी सुरू आहे. महाराजांची असणारी मठाची जी या ठिकाणी वकिलांची टीम आहे आणि त्याचबरोबर पेटाची जी टीम आहे यांचं या ठिकाणी जे पूर्वी कॉन्व्हर्सेशन झालंय आणि आता कॉमन एजेंडा कसा या ठिकाणी करायचा याच्या बाबतीत आउटसाइड the court settlement आता करण्याची परिस्थिती कधी असती की ज्यावेळी केस चालू असती. आता ह्या केसची ऑर्डर झालेली आहे, त्यामुळे आता रिव्ह्यूमध्ये काय मदत होते का आणि रिव्ह्यूमधनं काय या ठिकाणी पहिल्यांदा मार्ग निघतो का, हा पहिला प्रयत्न. आणि दुसरा प्रयत्न, जर समजा रिव्ह्यूमध्ये त्या ठिकाणी काही प्रॉब्लेम आला तर त्याच्यानंतरची जी पुढची लढाई आहे ती त्यामध्ये या ठिकाणी हाय पॉवर कमिटीकडे ते अधिकारी येतील. त्यावेळी वनताराच्याकडे असणारा हत्ती हाय पॉवर कमिटीकडे त्यांनी जर सांगितलं की आम्ही अशाच पद्धतीचं एन्क्लोजर जे या ठिकाणी हत्तीसाठी तिथं त्याला आरोग्याची सुविधा असतील ते नांदणी गावी उभ्या करू देत, आमची त्याला हरकत नाही. ज्या पद्धतीनं तिथं तुम्ही सुविधा देणार आहे त्या हत्तीला तिथंच सांगू, पण आमच्या गावामध्ये तुमच्या यंत्रणेमार्फत जर केलं, आजूबाजूचे सुद्धा जरी हत्ती आमच्या मठाचे जे आहेत ते सगळे एकत्रपणे त्याचं एन्क्लोजर केलं आणि मग आमच्याकडे सांगोपन झालं तर निश्चितपणे आमच्या डोळ्यासमोर आमच्या गावामध्ये या ठिकाणी आमचा हत्ती राहील आणि त्याचबरोबर वनताराला सुद्धा कुठली अडचण आहे, असा मध्यमार्ग काही काढता येतोय का याच्याही बाबतीत त्या ठिकाणी चर्चा सुरू आहे. उद्देश एकच आहे, त्या मुक्या जनावरांची तब्येत व्यवस्थित राहिली पाहिजे, त्याचे हाल होता कामा नये, त्याची काळजी सगळ्यांनीच या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर लोकभावनेला कुठं ठेस लागता कामा नाही. जे धार्मिक अधिष्ठान आहेत, ज्या पद्धतीनं आहे, परंपरेनं आपल्याकडे ही सगळी व्यवस्था आहे, त्या व्यवस्थेला सुद्धा कुठं खिंडार पडता कामा नये. याचा समन्वय आणि बॅलन्स राखतच आपल्याला हा मार्ग काढावा लागेल. म्हणून आजची जी परिस्थिती आहे ही समंजस्यानं, समन्वयानं आणि अतिशय शांततेनं या ठिकाणी आपल्याला करावं लागेल. कारण सुप्रीम कोर्टाचा आदेशाला शासन सुद्धा अतिशय वेगळ्या पद्धतीनं त्याला पॉझिटिव्हलीच हाताळायला लागेल आणि त्यामधनं मार्ग काढत त्या ठिकाणी पुढे जावं लागेल.